नमस्कार, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे गुजराती खांडवी म्हणजेच सुरळीच्या वड्या. चला तर आपण साहित्य पाहूया. यात साठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी बेसन बारीक चाळून घेतलेलं आहे, चिमूटभर हिंग, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ आणि 2.5 वाट्या ताक. हे आंबट ताक आहे, आंबटच ताक आपल्याला घ्यायचे. चला आपण कृतीला सुरुवात करूया. ह्या बाउलमध्ये आपण बेसन टाकून घेणार आहोत. 1 वाटी बेसन, यामध्येच चिमूटभर हिंग आहे. हळद जास्त टाकायची नाही, अगदी कमीच टाकायची आणि मीठ चवीनुसार. हे मिक्स करायचे. यामध्ये आपण 2.5 वाट्या आंबट जे ताक घेतले ते आपल्याला टाकायचे. ताक मी थोडं थोडं करून टाकते कारण गुठळ्या व्हायला नकोत. अगदी सोपा आणि झटपट होणारा हा पदार्थ आहे आणि कमी साहित्यामध्ये होणार आहे. सगळ्यांच्या घरी दही वगैरे असतंच आहे, त्यासाठी आपण चटकन असा पदार्थ करू शकतो. आता आपल्याला हे गुठळी अजिबात होऊ द्यायची नाही, यानंतर टाकायचे. सरबरीत असं मिश्रण करून घ्यायचे. प्रमाण परफेक्ट असल्यामुळं तुमचा सुरळीच्या वड्या फसणारच नाहीत, त्यामुळे तुम्ही याच पद्धतीनं ह्या वड्या करा. घेते. आता ह्याला फक्त 5 मिनटं भिजण्यासाठी ठेवायचे, 5 ते 7 मिनटं. त्यानंतर आपण करायला घेऊयात. चला तर आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. पॅन ठेवलेला आहे आणि हे 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी हे पीठ ठेवलेले आहे. आता हे आपण उघडून पाहूया आणि आपण या कढईमध्ये टाकून घेऊया.
पॅनमध्ये हे पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. पीठ पूर्ण शिजेपर्यंत आपण ढवळत राहणार आहोत. हे बघा कसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपलं जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे, त्यामुळं हे पूर्ण छानच होतात ह्या सुरळीच्या वड्या. याचा कलर हा फेंट पिवळा असा बघा किती छान दिसतो. आता आपल्याला सतत ढवळत शिजवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरच मी हे शिजवून तुम्हाला दाखवते. ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते. नॉनस्टिक कढईमध्येच आपल्याला हे करायचे, कारण खाली चिटकू शकतं. आता आपल्याला झालं की नाही तयार हे समजण्यासाठी आपण एका प्लेटवर हे करून घेऊ. गॅस हा कमीच आहे आणि ह्याच्यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि ही प्लेट आहे त्या प्लेटवर असं लावून घ्यायचे आणि 5 मिनटं असं ठेवून घ्यायचे. ती झाली की आपली सुरळीची वडी तयार झाली असं आपण समजू. आता मी थोडा वेळ ठेवते, नंतर लगेच तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपण थोडंसं वाफवूनच घेऊ. बघा रंग किती छान आलेला आहे. झटपट होणारा पदार्थ आहे, घरच्या साहित्यामध्ये होतो आणि दिसायला आकर्षक असं दिसतं. बघा आता आपलं खूप छान पीठ झालेलं आहे, ह्याला ग्लेज पण किती आलेली आहे बघा. आता आपलं हे तयार झालेलं आहे. मी अगोदर केलं होतं ते थोडंसं तयार झालं नव्हतं म्हणून मी थोडा वेळ आणखी शिजवलेलं आहे. आता आपण करायला घेऊया. गॅस बंद कमी करायचा आहे आणि झाकण ठेवायचं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं आहे. आता या ताटामध्ये आपण हे करून घेणार आहोत. तर या ताटामध्ये आपण थोडंसं टाकून घेऊयात.
आणि असं पसरून घेणार आहोत आपण. पातळसर असा आपल्याला थर द्यायचा आहे. आता आपण याच्या सहाय्याने किंवा उलटण्याच्या सहाय्याने असं आपण पातळ असं थर देणार आहोत. एकसारखंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे, जाड नाही जास्त आणि पातळ नाही. आता हे झालं, यानंतर आपण या साईडला असं करून घेणार आहोत. ही जरा पीठ टाकण्याची प्रक्रिया आपल्याला फास्टच करावं लागते. ताटावर टाकलं की पसरून घ्यावे लागते. आता आपण याचं करून पाहूयात. आपल्याला जेवढ्या साईजच्या पाहिजेत त्या साईजच्या आपण कट करून घेणार आहोत. या प्रकारचं. आता सुरुवातीला थोडंसं आपल्याला सुरीच्या सहाय्यानं हे करावं लागतं. हे बघा, या पद्धतीनं आपल्या वड्या हे बघा किती सुंदर अशा सहजतेने निघतात. तुम्हाला आणखीन एक मी वडी काढून दाखवते. सहजतेनं असा रोल होतो. हे बघा, परफेक्ट आपलं जर पीठ झालं सहजतेनं असा रोल होतो. तुम्हाला कितपत पाहिजे, इथपर्यंत जरी पाहिजे असलं तुम्ही इथून कट करू शकता, इथूनच स्टॉप करू शकता आणि दुसरा इथूनच सुरू करू शकता. त्यामुळं चुकण्याची अजिबात हे नाही, तुम्ही बिनधास्त हे करू शकता. हे बघा, अशा सुरळीच्या वड्या मी सगळ्या करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. त्यावर टाकण्यासाठी फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला टाकायचे तेल. तेल गरम झालं की आता आपण टाकणार त्याच्यामध्ये मोहरी. आपल्याला काही जिरे टाकायचे नाहीत, फक्त मोहरी टाकायची. तेल गरम झालेलं आहे, आपण एक चम्मचभर मोहरी टाकून घेऊया. आता मोहरी कडकडली की आपण त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घेणार आहोत. मिरची ही उभी कट करून चिरलेली आहे.
यामध्येच आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची. मिरचीचा पूर्ण तिखटपणा या तेलामध्ये उतरला की आपल्याला चव छान लागते. आता याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि गॅस बंद करून ठेवायचं. आता आपण याच्यावर फोडणी ओतून घेणार आहोत. सुरळीच्या वड्यावर फोडणी टाकून घेतलेली आहे. बघा किती सुंदर दिसते. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि मोहरी, त्यावर थोडंसं खोबरं टाकलेलं आहे. अगदी चटपटीत तोंडात विरघळणारी अशी आपली खांडवी तयार झालेली आहे, म्हणजे सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.